अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या माहे डिसेंबर वेतनाबाबत आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी breakingnews. ती म्हणजे राज्यातील 1,14,000 अंगणवाडी सेविकांचे मानधन थकले. SNA प्रणाली तांत्रिक अडचण तर सेविकांचा आंदोलन करण्याचा इशारा. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. केंद्र सरकारने मानधन वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी सुरू केलेल्या SNA या नव्या प्रणालीतील तांत्रिक अडचणीमुळे राज्यातील सुमारे 1,14,000 अंगणवाडी सेविकांचे डिसेंबर महिन्यापासून मानधन थकल्याने त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवले आहे. राज्यातील अंगणवाडी सेविकांना केंद्र सरकार व राज्य शासनाकडून एकत्रित मानधन दिले जाते. मात्र या प्रक्रियेत सुसूत्रता यावी यासाठी केंद्र सरकारने SNA ही नवीन प्रणाली लागू केली आहे. या प्रणाली अंतर्गत आधार लिंक करणे, बँक खात्याचे व्हेरिफिकेशन तसेच नावातील तफावत दुरुस्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तथापि प्रणालीतील सर्व्हर त्रुटी आणि तांत्रिक अडचणींमुळे ही कामे अत्यंत धीम्या गतीने होत असल्याने सेविकांचे मानधन रखडले आहे. त्यामुळे त्यांना घरखर्च सांभाळणे कठीण झाले आहे. SNA प्रणालीमुळे पारदर्शकता वाढली असली तरी तांत्रिक अडचणींमुळे सेविकांचे आर्थिक नुकसान होत आहे. शासनाने थकीत मानधन तात्काळ जमा करावे, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा सेविकांनी दिला आहे. तक्रार करूनही मिळेना मानधन. दरमहा मिळणाऱ्या मानधनावर आमचे कुटुंब चालते. महागाई वाढलेली असताना दोन दोन महिने पैसे न मिळाल्याने आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. याबाबत वारंवार तक्रारी करूनही मानधन मिळत नाही. संबंधित विभागाने याबाबत लवकर त्रुटी दूर करून मानधन द्यावे. गायत्री देसले, अंगणवाडी सेविका. तर 8 दिवसात मानधन होईल जमा. टेक्निकल अडचण आहे, त्यामुळे मानधन रखडले आहे. 8 दिवसात मानधन जमा होईल. सोमनाथ काकडे, लेखाधिकारी, आयुक्तालय.